गर्था। हेली गण मित्रांनो बघू शकता आपल्या समोर आहेत ना सुंदरसा नंदी आणि पूर्ण ग्रुप आहे आज सावली मैदान एक मानाचा मैदान यामध्ये एक प्रेक्षणीय भिंजवड झाली आपला नक्कीच पूर्ण महाराष्ट्राचा लाडका रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि त्याच्या सोबत होता भडवलकरां भडवलचा लाडू ना लाडू आणि सध्याचा आहे ना ट्रेंडिंगचा आवाज आहे लाडू तर आपले त्यांची सवंगडी आहेत आपल्या सोबत दादा परिचय द्या स्वरूप आदेश कालेकर निरल बडवल तर काय म्हणणार आज बिंजोड सुंदर अशी बिंजोड झाली आणि ती मैत्रीपूर्वक काय म्हणणार मैत्रीपूर्ण झाली आणि कसं पल वाटला पाहिलं पब्लिकचा भितर आज पण आज पब्लिकने लागले ला आणि मथुर आतून होता काय विषय म्हणजे प्रत्येक वेळी आपण बघतो मथुरला पब्लिकने बघतो परंतु आज मथुर हातून होता आणि लाडू आपला पब्लिक नव्हता होता कसं नियोजन कसं झालं नियोजन आमच्या दोघांच्या संमतीने झाल शुभमदानी पण केला मी पण त्याला पोहोचतो आणि आज पूर्ण महाराष्ट्राची इच्छा असते महाराष्ट्रामध्ये वाडा मालकांची इच्छा असते नंदी मथुरच्या गळ्यामध्ये पडावा तर आज आपला नंदी देखील मथुरच्या गळ्यामध्ये पडला तो काय आनंद असणार आनंद सगळ्यांना भरपूर ग्रुप लाख आणि कोणाच्या नाव काय नावाने नावा काय पालवतो आपली नंदी गाडीपूर नक्कीच आणि आपले सवंगडी तर बाबा काय म्हणणार आज लाडूचा आणि मथुरचा पल बघून काय म्हणणार पल म्हणजे पब्लिकचा डायरेक्ट भिताडच झाला आता आता काय टेन्शन नाही आता आणि जेवढ्या अपेक्षा होत्या तेवढे त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि कर्जत तालुक्यातला सर्वप्रथम बैल असेल तर मथूरच्या काळात पालाला आहे आणि याचा आनंद आम्हाला मावत नाही आमच्यात आणि मथूरसोबत दादा काय यांचे विषय काय तुमचं मत असणार दादा म्हणजे एक दोस्ती अजून येते राजा माणूस आहेत त्यांचं काय जेवढं बोललो तेवढं कमीच आहे आणि आज लाडू अखंड महाराष्ट्र आज लाडूला बघत असणार कारण का मथूरच्या गलत पडला ना का आत लाडू आधी तर चर्चेत पर पर चर्चे ते, ते, चर्चे होता परंतु आज मथूरच्या गलत पडून अजून जास्त चर्चेत झाला त्याविषयी काय असं काय नाही लय बैलांना आम्ही पहिले विचारलेला घाटावरच्या बैलांनी वरच्या बैलांनी मग आम्हाला तीस तीस चाळीस चाळीस हजार वायजी सांगितलेली मग काय ते त्यांनी दाखवून दिला चर्चेत नव्हता आमचा बैल पण चर्चेत येऊन त्यांनी नाव केलं आमचं नक्कीच गरिबांच्या नंदींना चर्चेत राहणार राहुलदादा पाटील वायदी विषयी बसला वायदीचा कसं काय नियोजन कारण का जेव्हा का, आपला नंदी पलत पलतन कमी होता पण तेव्हा आपला सर्वप्रथम आपल्याला नंदी कोणी दिला होता सर्वप्रथम तसे लय नंदी मिळाले होते विमान झाला अजून महबूवाटा झाले फाजलराव झाला नंदीमध्ये पहाला आणि आपल्या ज्या प्रेक्षकांचा प्रेम असतो आपल्या नंदींवर त्याविषयी काय म्हणणार मित्रांचे साध्य आणि आई गाव देवीचा आशीर्वाद ये बाकी जेवढा बोलू तेवढा कमीचे नक्कीच अभिनंदन असंच विजयाचा गुलाल मिलवत राहा धन्यवाद आणि अजून उंचावर नाव नेलो लाडू आपला पूर्ण ग्रुप आहे मित्रांनो बघू शकता <coughs> तर मित्रांनो लाडू बायलाचे मालक देखील आपल्यासोबत जोडले गेले दादा काय म्हणणार आज आपला नंदी अखंड महाराष्ट्रात आता चर्चेत असणार काय म्हणणार विषय काय ना विषय आम्ही नावाला मालक येत बैल अख्ख्या ग्रुपचं आहे बैला सगळी पोरं हार या असतात सगळी पवार पाठी असतात पोरांचं काही टेन्शन नसतं दादा जे म्हणतात ना का नंदी आपल्याकडे असणं खूप सोपं असतं परंतु त्यांचं पालन पोषण करणं त्यांची निगा राखणं आणि पूर्ण नियोजन करणं एका हे एकाने होत नाही त्याविषयी काय असणं काय नाही घरी असते मम्मी मम्मी लक्ष देते आणि कोणता पोरगा का सांगितलं तर सगळी पोरं असतात बेड असं काय नाही कोणाला सांगितलं वाडाण सगळे एक शब्दात कोण नाही बोलत नाही बायला म्हणजे बायला एवढं प्रेम आहे ना सगळ्यांचं अर्ध्या रात्री उठून येतात पोरं अशी पोरं आहेत आपली नक्की आपला जो नंदीवरचा प्रेम आहे ना तो त्यांनी आज आपलं पारणं आपलं सर्व इच्छा पूर्ण केल्या असतील असं आपण म्हटलं तरी काही कमी नाही इच्छा तर पहिल्यापासून काहीच नव्हती पण आता काहीच इच्छा नाही राहिली सगळ्या बैलांच्या सगळ्यांची शर्ती झालेल्या आहेत सगळ्यांच्या मैत्रीमध्ये शर्ती झालेल्या आहेत आणि नक्कीच आज खूप सुंदर लढत झाली त्या लढतीविषयी काय म्हणणार का, का कसं वाटलं नंदीचा पल आपल्या मथुर सोबत सर सोबत आमचं स्वप्न पण होता पालाचा अभिनंदन तसंच विजयचा गुलाल राहा का मैदानामध्ये आपण भेट घेऊ दादांची